Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये. हरित धाराशिव अभियान अंतर्गत संत गाडगेबाबा प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा, मंगरूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या शाळेत मुख्याध्यापक श्री ईश्वर क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार आज शाळेतील विद्यार्थ्यांनी जवळपास शंभर ते सव्वाशे झाडे लावली. त्याचबरोबर हरित धाराशिव उपक्रमांतर्गत जाणीव जागृती होण्यासाठी चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. यावेळी Shri Sawant A S, Shri Jadhav B S, Shri Chavan D S, Shri Merat A T, Shri Gawali S G, Shri Gaikwad A S, Shri Gaikwad N D, Shri Patil N P व श्री म वैद्य एम आर इत्यादी प्राथमिक व माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.